संत कबीर शिक्षण संस्थेचा 132/2018चा चेंज रिपोर्ट तो माननीय विभागीय सहधर्मादाय आयुक्त यांनी मंजूर केल्यामुळं आमचा गेल्या 20 वर्ष चालू असलेला संस्थेचा संघर्ष आता जवळपास संपलेला आहे, त्याच्यावर पडदा पडला आहे. या 20 वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं अतोनात नुकसान झालेलं आहे, कारण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था त्याला कोणी दानशूर मदत करत नाही. आपल्यालाच आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी उभारून करून घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळं 94 पर्यंत या संस्थेचे सम्राट अशोक विद्यालय हे विद्यालय अत्यंत नामांकित होते, निकालाच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीचे होते. परंतु जेव्हा या संस्थेमध्ये वाद सुरू झाला आणि त्याकडे मात्र आम्हाला विशेषतः लक्ष देता आलं नाही. आता तो वाद मिटलेला आहे. यापुढे आम्ही जी काही तूट झालेली आहे ती भरून काढण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. हा दुसरा आता निवडणुकीमध्ये भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने आम्ही काही मुद्द्यावर महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी तो मान्य केलेला आहे. आमचे विषय असे आहेत की मराठवाड्याच्या विकासासाठी भारतीय घटनेच्या कलम 371(2)(ब) ची अंमलबजावणी करण्यासाठी विधानसभेमध्ये त्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा 80% उद्योगधंदे आणि नोकऱ्यामध्ये मिळायला पाहिजेत. तिसरा मुद्दा असा आहे की मराठवाड्याचा विकास साध्य करण्यासाठी शासनाने जे वैज्ञानिक विकास महामंडळ स्थापन केलं त्याच्याकडे गेल्या 10 ते 15 वर्षापासून पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तर त्या वैज्ञानिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाची निवड कायमस्वरूपी करण्यात यावी, पदाधिकारी कायमस्वरूपी करण्यात यावेत आणि अधिकारी सुद्धा कायमस्वरूपी करण्यात यावेत. आणि यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा जो काही अनुशेष शिल्लक असलेला आहे त्यासाठी 50,000 कोटीचं तरतूद शासनाने करावी. यासाठी आम्ही ज्या पक्षांना पाठिंबा देत आहोत त्या पक्षाने विधानसभेमध्ये याचा पाठपुरावा करावा. आम्ही त्यांना पाठपुरावा करण्यासाठी सातत्याने त्यांच्या पाठीमागं प्रयत्न करणार आहोत.
पण दादा, दलित समाजाला या इलेक्शनमध्ये तुमचं किती वाव आहे, त्यांची काय भूमिका असेल? फक्त दलित समाज.
या विषयात न बोललेलं बरं आहे. दलित समाजाच्या बाबतीत
महाविकास आघाडीचं सरकार नाही आलं तर तुमचा निर्णय बदलणार का?
नाही, आमचा निर्णय हाच राहणार आहे. कारण आमचा भूमिपुत्र जन पार्टीचा एकमेव उद्देश असा आहे एकमेव उद्देश असा आहे की मराठवाड्याच्या जनतेला न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी भूमिपुत्र ही संघटना, भूमिपुत्र हा पक्ष बाकी दुसऱ्या विषयाला थोडस वेगळ्या पद्धतीने हे देऊन, पण हे प्रश्न मात्र आम्ही प्राधान्य क्रमांकाने केले.
मराठवाड्याला न्याय देण्यासाठी वेळप्रसंगी आपण राजकारणात प्रवेश करणार म्हणजे निवडणूक लढवणार का स्वतः?
हो, मी स्वतः निवडणूक लढवणार नाही, परंतु आज आमच्या लक्षात आलेलं आहे गेल्या 10-15 वर्षापासून अनेक पक्ष मराठवाड्याच्या जनतेचा मतदानाच्या माध्यमातून वापर करून घेतात, परंतु प्रश्न मात्र सोडवत नाही. आम्ही हा विचार केला की आपल्याला देखील राजकीय प्लॅटफॉर्मवर गेल्याशिवाय हे प्रश्न सोडवता येणार नाही आणि म्हणूनच हा प्रयत्न सुरुवात केलेले आहे, याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.